नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो आणि तुमचाच पुन्हा एकदा माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तर आज आपण चाललो आहोत, माझ्या आजोळी चालली आहे मी आणि माझ्यासोबत ओवीचे बाबा, ओवी आणि माऊली, आम्ही चौघंजणं चाललो आहोत. आता आजोळ माझं इथून खूप लांब आहे. कुठे आहे नक्की तर वडूजला आहे, म्हणजेच सातारा जिल्ह्यामध्येच खटाव तालुक्यामध्ये. आमचा माण तालुका लागतो आणि तिकडचा खटाव तालुका लागतो. तर खटाव तालुक्यामध्ये वडूज हे गाव आहे जे माझं आजोळ आहे. तर तिकडे मी चाललेली आहे. चला आता त्यांच्यासोबतच्या म्हणजे त्यांच्यासोबत आपण काही क्षण घालवणार आहोत आणि ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
काय होत नाही तुला, है ना?
अगं तसं म्हणायचं, बरेच आहे मी, बरेच आहे मग बरंच असतं.
तुला म्हणलं का नाही बरे आहे म्हणते का नाही?
काय नाही होत असं म्हणायचं, मला असं होतंय ते होतंय म्हणलं.
नाही म्हणायचंच नाही, दुखतंय म्हणायचंच नाही ना.
बस असू
आहो त्या.
गावाला चांगलं, मुंबईला नाही.
हो.
थोडा दिवस राहतो म्हणून जरा चांगलं वाटतं, परत आलं कंटाळा येतो.
<laughs> कंटाळा.
बरं आहे का बाबा?
मग बरंच म्हणायचं, काय करायचं,
<laughs>
काय पाय गेलो, दुसरं काय नाही.
जरा चालत हे जावा.
हम्म. जातो इकडे इकडं. बाहेर कुठं लांब जाता येत नाही.
मुंबईला येणार होता ना आपण? आता मी सकाळी आलेली आणि आता मी निघते. तर ही माझी आजी आहे आणि खूप दिवसांनी मी आजीकडे आलेली होते नाही का आजी? <laughs> खूप दिवसांनी म्हणजे किती वर्ष तरी पण 5-6 वर्ष झाली असतील येऊन. तरी पण यायला जमत नाही कारण खूप लांब आहे, त्याच्यामुळे म्हणजे आमचं गाव आणि हे गाव खूप लांब आहे, त्याच्यामुळे यायला जमत नाही. चला आता आम्ही निघतोय.
चला जाते की आता घरी.
नाही.
हा <laughs> बाबा तर लहानपणी यायचो, म्हणजे लहान जेव्हा होती मी तेव्हा खूप वेळा इकडे यायची.
जावा जा बाबा बरे.
उन्हाळी सुट्टी सगळी मी इकडेच घालवायची. इथे आल्यानंतर खूप आठवण येते की सगळ्या म्हणजे जे जितकी सुट्टी मी पुकळेवाडीला जेवढी घालवली नसेल हा ना बाबा, तेवढे मला बाबा सुट्टी लागल्या लागल्या पहिल्यांदा मला घ्यायला यायचे आणि आम्ही इकडे सुट्टी सगळी सुट्टी मी इकडेच एन्जॉय करायची. त्याच्यामुळे खूप वर्षांनी इकडे आल्यावर सगळ्या आठवणी म्हणजे
तुला नेत नाही तर बाबाला त्यांची नातवंड त्यांच्याशी.
हे सगळ्या आठवणी येतात की बाबा इथे बाबांनी आमच्यासाठी खेळायला कोण नसायचं तेव्हा कॅरम घेऊन यायचे, <laughs> त्याच्यानंतर पत्ते घेऊन यायचे. तुम्ही घरातल्या घरात खेळा, बाहेर काय खेळू नका, कारण ऊन खूप असायचं. प्रत्येक वेळेस उन्हाळ्यात हे ऊन असतंच. आणि त्या सगळ्या आठवणी अजून आहेत. कॅरम आहे, पत्ते आहेत, सगळे आहे. आणि फक्त काहीच बदललं नाही. म्हणजे इथे आल्यानंतर सगळं डोळ्यासमोर दिसतं, काहीच बदललं नाहीये. बाबा पण आमचे जसेच्या तसेच आहेत, <laughs> आजी पण जशीच्या तशी आहे. फक्त मामांचे लग्न झालेत आणि हे मामी वगैरे हे सगळी कंपनी वाढली, बाकी काही नाही.
राहू दे जापली.
चला निघतो हा बाबा. थांब आली. ओ थांबा.
दमान जावा.
थांबा थांबा आजी चल.
इकडे हॉटेलमध्ये या.
इकडे आजोळहून आली आणि इकडे मायणीमध्ये बस्त होतं, त्या बस्त्याला मी आलेली आहे आणि बस्ता आता झालेला आहे. आणि मायणीमध्ये बाबर या दुकानामध्ये बस्तं बांधलं आणि आता आम्ही चाललोय नाश्ता करायला आणि तिथून पण आपण जाणार आहे कुठे बघा तुम्ही आता. तिला बस्त्याला आलेली आणि तिथूनच मी मम्मीच्या मामांच्या घरी आलेली आहे. आणि तिथे आल्यानंतर कळालं की मामांची आणि मामींची ॲनिव्हर्सरी होती. आणि महत्त्वाचं म्हणजे मला हे आठवलं की मम्मीच्या मामा म्हणजे मम्मीच्या मामांच्या लग्नाला मी होती, साधारण लग्नाला होती मी, ओ, मम्मीच्या मामांच्या, मम्मीचे मामा, हा, मम्मीच्या मामांच्या लग्नाला मी होती.
मामांच्या
म्हणजे ही पण खूप मोठीच गोष्ट आहे की मम्मीच्या मामांच्या लग्नाला होती मी आणि मी साधारणतः दुसरीला वगैरे होती. त्याच्यामुळे मी म्हटलं आता चला आपण ह्यांचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करूया. तर आपण आज ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करणार आहोत. बघू शकता तुम्ही, ह्या मामी आहेत. आता त्यांना पुढे घेऊन मी व्यवस्थित असं दाखवते. <laughs> तर आपण आता सेलिब्रेशन करणार आहोत. ओवीचे बाबा केक आणायला गेलेले आहेत आणि सेलिब्रेशन करायला आपण जाणार आहोत मम्मीच्या मावशीच्या घरी. आता मम्मीची मावशी सुद्धा, मम्मीच्या मावशीचं घर सुद्धा इथेच आहे आणि माझ्या सगळ्या मावशा सुद्धा आलेल्या आहेत तिकडे. आणि चला आपण त्यांची पण भेट घेऊया आणि आपलं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन एकदम धूमधडाक्यात साजरं करूयात. <laughs> चला.
करा की, कोण कर.
कर ना तूच पहिल्यांदा सुरुवात. मामा घाला टोपी.
नाही कर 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 की तू, येते ना.
तू मोठी आहे, तू करा आणि आम्हाला.
उतरायचं खाली खाली उतरायचं.
की काय मग हे होत नाही.
त्याच्या काय होतं इकडे गेला आता कसा मार खातोय बघ.
नाही मारलं त्यांना.
ते मारू दे, मारले तर उलट चांगलं आहे, पण कधी गेलाय?
काय कोणाला साईले थापड.
कधी गेलाय पण घरी
शांत बस ना मा.
साखर देते तेजू.
थांबा, थांबा.
त्याला आता साखर खायला तिथंच बसवा बाजूला.
तू तुमच्या आधी केक संपव.
मागे उठ. बाळाला म्हणते.
आवले बस.
बस आता, आता बस.
काढू नको आता काय.
कशाला काढतोय रे? काढत गेला काय करते? साखर
काय?
ती मला म्हणते. काकाला त्याच्या कशाला
माऊली.
पार्क खाणार.
चिकटलं चिकटलं मामा. आजी इथून दिसत नाहीत.
दुसरीला.
झालं का?
वाजवा टाळ्या.
हा.
दीपा या की.
Happy birthday, happy birthday to you, happy anniversary, happy anniversary मामा मामी.
घ्या की मामी.
भरवा आता एकमेकांना.
मी चालते आधी.
मामा भरवा.
ताण कसा खायचं असतो?
अहो, खावा की.
ते चारा मामीला घेऊन
आहे ते खेळ.
द्या की हातात त्यांच्या. आता खावा तुम्ही सगळा.
आता मामा नाव घ्या आता एक दोन.
मला
त्याला तेवढं पण नाही, वाढदिवसाला बसायचं नाव.
चला चला लवकर व्हिडिओ.
घ्या, घ्या लवकर दोघं पटापटा.
मामी तुम्ही घ्या पहिल्यांदा, तुम्हाला काय पाठ असेल.
दोन्ही जेलमध्ये घे.
शांत बसा.
चंद्रभागाच्या काठी कुंडलिकाची सावली, जगन्नाथला जन्म देणारी भाग्याची माऊली.
हे शिकवा मला.
मामा मामा शिकवा काय?
नाही कारण मी नाही का माझ्या
ए, आता पंखा लावा की, झालं की आरती कर की.
हा, घ्या घ्या काहीतरी, घ्या की काहीतरी.
अरे मी पाणी शिकवा.
अहो भाजीत भाजी तर घ्या की.
हा, भाजीत भाजी मी तुझी वैशाली माझी प्रीतीची.
भाजी भाजी.
आता मी आलेली आहे मम्मीच्या मावशीच्या घरी, जे की मी तुम्हाला सांगितलेलं की मी आता मामांच्या घरी आलेली आहे आणि तिथून मी मावशीच्या घरी आलेली आहे. तर मी तुम्हाला मम्मीच्या मावशी दाखवते. ह्या आमच्या मावशी आहेत, जे की तुम्हाला मी आजी दाखवली माझी, आता वडूजला गेलेली तिकडे, आणि त्यांची ही बहीण म्हणजे मम्मीची मावशी म्हणजे माझी आजी. आणि तुम्हाला इकडे दाखवते ही माझी मोठी मावशी, जे की मी तुम्हाला ह्याच्यामध्ये चिंचणी मायकाचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मावशी आलेली तिकडे कर्नाटकला, तिकडे तुम्हाला मावशी दाखवलेली. ह्या मामी आहेत. आणि आता आतमध्ये सगळं ते केक कटिंगचं सगळं दाखवत, काय ते केक कटिंग करून सगळ्यांना देत आहेत.
ये मामा मामा
थांबा 1-2 मिनिटं थांबा, मी तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देते.
दीपा या इकडे.
नको, बस बस बस.
हवा काय नाही होत त्याला.
त्याला दे की त्याला अजून.
किना झाले त्याच्या.
दिला का तो? घ्या जावा थोडा घ्या,
आयला त्या शंभू द्या की, शंभू द्या.
नको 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 नको.
घ्या तर.
नाही.
बघत नाही मी सांगितलं की आधी.
नाही पण शंभू म्हणतो का मला
आय राहिल्या, नमू राहिल्या, दीप्ती
ते आहेत
पूजा दीदीची
राहिल्या.
की सगळी बसलेली.
आठवण होत्या म्हणून?
शिव राहिल्या.
किंवा नंतर दे ना.
शंभूला आम्ही वांग बोलतो, त्याला खूप आवडतं वांग बोलायला. शंभू.
हसतोय हा.
माझी 2 नंबरची मावशी आहे, मधली मावशी, आणि 3 नंबरची मावशी तिकडे लपली. पोरगी पण एवढी लाजत नाही. ही आमची 3 नंबरची मावशी, जी की किती वर्षांनी लहान आहे, किती 7-8 वर्षांनी लहान असेल, 5-6 वर्षांनी तरी लहान आहे, पण ही माझी मावशी आहे. पण लास्ट नंबर एकदम शेंडफळ.
बाळा 2 मिनिटं उठते.
थांब बाळा थांब, 2 मिनिटं थांब.
मापून झालं का?
रस्ता तांदूळ संपतो.
ओके.
असू द्या.
चष्मा.
अशा प्रकारे आपला आजचा दिवस गेलेला आहे. आणि आता किती वाजले? 7:30 वाजलेले आहेत. सकाळी 7:30 वाजता गेलेलो, 12 तास झालेले आहेत आणि 12 तासानंतर आम्ही घरी पोचलेलो आहोत. आणि आता बघूया. निकिता, आमचं जेवण केलंस का ग?
नाही केलं. तुम्ही सांगितलेलं का करायला?
पण तुला माहिती होतं ना आम्ही येणार आहे ते.
मला वाटलं नाही येणार हो.
आज आयतं खायला भेटणार नाही, तर घरी असल्यानंतर ही काय आयतं मला कधी घालतच नाही. आज जरा आयतं खायला भेटेल.
हो हो हो, काय हो,
काय आवडतं बोल बरं करते म्हणून. फक्त कणिक म्हणून फक्त ठेवायची, मग मी चपात्या करणार.
तुम्ही करून देत नाही, ह्या करून देत नाही तू मला.
करतच नाही आजपासून.
बारके तुझ्यामुळं.
मी तिचं असं म्हणणं आहे की मी तिला करू देत नाही, तर आजपासून मी तिला म्हणते तूच कर, तू पूर्ण किचन सांभाळ, मी फक्त जेवायला बसते.
नो नो नो,
हा, चालतंय.
नाही.
दोन्ही बाजूनी बोलण्याचं. तर चला, आजचा दिवस आपला असा गेलेला आहे आणि आता व्हिडिओचा एंड आपण इथेच करूया आणि असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा उद्या पुन्हा भेटूया. चला तर मग बाय बाय. श्री स्वामी समर्थ.